महिला दिन साजरा होतोय असं वाटतं, पण पुरुषांनी कुठेतरी मान्य केले की महिला आपल्यापेक्षाही पुढे आहेत. तर आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. जेव्हा पन्नास वर्षांपूर्वी युनोनं जेव्हा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला त्याला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तर सगळ्या महिलांसाठी आता जोरात टाळ्या वाजवायचे. आणि तेव्हा चीनमध्ये महिलांनी एकत्र येऊन असं एक लेखी घोषणा दिली होती की आम्ही माणूस आहोत. म्हणजे त्यावेळेच्या त्या घोषणेचा अर्थ कुठेतरी आता महत्वाचा वाटतोय की आम्ही माणूस आहोत. पूर्वी असं होतं का हो, महिला सक्षमीकरण वगैरे तुम्ही मध्यंतरीच्या काळात कधी ऐकले का? असं कधी भाषण वगैरे द्यायला लागलं होतं का की कार्यक्रम ठेवा आणि महिलांना एकत्र करा, त्यांना प्रेरणा द्या किंवा त्यांना महिला सक्षम व्हायसाठी एक प्रेरणा द्या, असं कधी झालं होतं का? म्हणजे पूर्वीच्या काळी कसं होतं, जेव्हा सिंधू संस्कृती होती तेव्हा महिला मुळातच सक्षम होती. म्हणजे जेव्हा आदिमानवाच्या काळामध्ये तुम्ही म्हणाल, म्हणजे गुहेत जेव्हा माणूस राहायचा तेव्हा पुरुष शिकार करायला जायचा बाहेर आणि महिला गुहेत असायची. तेव्हा झाडं होती, झाडावरून एखादं फळ खाली पडलं की ते फळ पिकलेलं असायचं, ते फळ खाली पडायचं, त्यातून एक बी बाहेर यायची, ती बी जमिनीत रुजायची आणि त्यापासून एक झाड तयार व्हायचं. आणि ते झाड ते झाड म्हणजे नवनिर्मितीचा शोध, म्हणजे एक रोपटं किंवा एक शेतीचा शोध असा तो स्त्रियांनी लावलेला आहे. म्हणजे स्त्री ही सर्व शोधांची जननी म्हटलं जातं. तेव्हा स्त्रिया राणी होत्या. आपल्या नावापुढे जसं वडिलांचं नाव आता लागते तसं स्त्रियांचं नाव लावलं जायचं. म्हणजे स्त्री सत्ताक पद्धती होती, सगळं काही स्त्रियांच्या हातात होतं. मग असं काय झालं मध्यंतरीच्या काळामध्ये की आपण मागं पडलो, की पुन्हा एकदा आपण महिला सक्षम व्हाव्या असं आपल्याला वाटायला लागलं. काय वाटतंय तुम्हाला, असं काय झालं असेल मध्यंतरीच्या काळात की आपण आता सक्षम नाहीये? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सक्षम आहे आता? वाटतंय का तुम्हाला आम्ही सक्षम आहोत? मग जर आपण सक्षम असतो, समजा एखादी स्त्री शिकली किंवा तिनं शिक्षण घेतलं, चांगली नोकरी करायला लागली, म्हणजे ती सक्षम झाली का हो महिला? तसं असतं तर मग डॉक्टर महिलामध्ये ओपीडी वरून येत होती घरी, मग रात्री तिच्यावर बलात्कार का बरं झाला? मग ती सक्षम होती, पैसे पण मिळवत होती, शिकलेली पण होती, मग तिच्यावर का बलात्कार झाला? म्हणजे महिला सक्षमीकरण हा शब्द खूप व्यापक आहे. आपण पुस्तकामध्ये वाचतो, पेपरमध्ये वाचतो, बातम्यांमध्ये वाचतो, पण खऱ्या अर्थानं सक्षम कशा रीतीने व्हायला पाहिजे महिलांना, म्हणजे कुठल्या बाजूने व्हायला पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे महिलांना कसं झालंय, आपण जिजाऊंच्या फोटोचं पूजन वगैरे केले, आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अनेक महिला होऊन गेल्या. म्हणजे सावित्रीबाई फुले असतील, जिजाऊ असतील, ताराराणी असतील. आपण कोल्हापूरमध्ये राहतोय, ताराराणीचा इतिहास कुणाला माहित आहे का हो? एक ओळ कुणाला सांगता येत नाही आपल्याला, आपण माहितीच घेत नाही. आता अंबाबाई जी आपण म्हणतो कोल्हापूरची, ती एक राणी होती, तिची ठराविक एक बाजारपेठ होती, तिचा ठराविक एरिया होता. जेव्हा कोल्हापूरला दुष्काळ पडला तेव्हा तिच्या नवदुर्गा ज्या आहेत, आपण दसऱ्यात जातोय बघा नवदुर्गाला तेल घालायला, आपण जातोय फक्त फोटोच्या पाया पडतोय, तेल घालतोय आणि परत येतोय. पण ती मूर्ती तुम्ही सरळ बघितली का कुणी? प्रत्येकीच्या हातात एक शस्त्र आहे बघा, म्हणजे खडग असेल, तलवार असेल, भाला असेल, राक्षसाला मारलेलं. म्हणजे तो एक गुण आपण घ्यायला पाहिजे की स्त्री लढाऊ होती, हा कधी विचार आपण केलाच नाही.
म्हणजे प्रत्येक स्त्रीला, म्हणजे आपल्या ज्या पूर्वज होत्या त्यांना आपण स्त्रिया देवीच करून टाकले, त्यांचं कर्तृत्व, त्यांचा वारसा आपण कधी शिकणार आहे? म्हणजे आताच्या स्त्रियांनी थोडंसं लढायला शिकायला पाहिजे. भले तलवारीची लढाई नाही आहे, आता पुस्तकांची लढाई आहे, पण ते तरी आपण कुठं शिकतोय? म्हणजे आपण वाचतोय का? आपल्याला बऱ्याचदा असं होतं की पन्नास टक्के आरक्षण आपल्याला आहे, पूर्वी तेहतीस टक्के होतं. का दिलं आरक्षण माहितीये का? महिलांनी चूल मूल सोडून कुठेतरी राजकारणात यावं, समाजकारणात यावं. आपण किती येतोय हो? तर ग्रामीण भागात तुम्ही बघितलं तर सरपंच महिला होते, पण सगळा व्यवहार तिचा नवरा बघत असतो. आता जरी नगरसेवक जरी ना महिला असली तरी सुद्धा मॅडम मिस्टर बघतात आपला सगळा व्यवहार. याचं कारण काय माहितीये का? आपल्याला कुठल्याही निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेतलं जात नाही, कारण आपण तेवढी त्याच्यासाठी कॅपेबलच नाहीये. तुम्हाला माहितीये का, आता संभाजीनगरमध्ये मॅडम राहतात, दादा नगरसेवक आहेत, आपल्याला माहिती आहे की त्या भागासाठी निधी किती लागतोय, आपली उपनगर किती आहेत त्या भागामध्ये, कुणाकडून तो निधी मंजूर करून आणायला पाहिजे, कोणत्या कामांना प्रायोरिटी द्यायला पाहिजे, हे आपण बघतच नाही. म्हणजे आपल्याला कधी कळणार आहे जेव्हा तुमचा नवरा चार दोन पुस्तकं वाचतोय, आपण चार वाचायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तुमच्या घरच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं जाईल आणि खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरण होईल. म्हणजे आपण छान छान नटलो, म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला जे काही शिक्षण दिले ते फक्त ह्याच्यासाठी की आज मी गुलाबी साडी नेसून आले, मग मी गुलाबी पिन घातले का, गुलाबी रंगाचं चप्पल घातले का, सगळ्यांचं लक्ष इकडं असते. ज्या तिनं ही साडी घेतली उद्या मी ती घेणार आहे, तशीच मला पाहिजे. म्हणजे आपण चांगल्या गोष्टींची बरोबरीच करत नाही, आपण ज्या नको आहेत गोष्टी त्यांची बरोबरी करतो. नक्कीच आपण चांगलं दिसलं पाहिजे, जेवढं चांगलं बोलतो तेवढं दिसलं सुद्धा पाहिजे. मग शिक्षणाचा काहीतरी उपयोग केला पाहिजे, आपण करायला पाहिजे की नाही? मग महिला सक्षमीकरण वैचारिकदृष्ट्या असायला पाहिजे, शारीरिकदृष्ट्या असायला पाहिजे. शारीरिक ह्यासाठी म्हटलं की आपण चांगला नोकरी करतोय, चांगलं दिसतोय, यापेक्षा चार माणसं जर किंवा तुमच्यावर वाटेत काहीतरी कुठल्या मुलीवर बलात्कार झाला तर तिच्यामध्ये एवढी कुवत पाहिजे की त्याला विरोध करता आला पाहिजे. यासाठी हे सक्षमीकरण असायला पाहिजे आर्थिकदृष्ट्या सुद्धा. म्हणजे आपण शिकलोय बऱ्यापैकी, इथं बारावी तरी शिकलेले आहेत, प्रत्येकीकडे मोबाईल आहेत. किती जणींच्याकडे राजकारणात एखादं चॅनल सबस्क्राईब केले हो कुणी? परवाच्या विधानसभेच्या याच्यामध्ये बंटी पाटील साहेब काय बोलले कुणी ऐकलं बरं? आपण कुठल्याही गोष्टीचं माहिती ठेवत नाही. पुरुषांच्या मागे राहण्याचं एक कारण आपलं हे आहे, म्हणजे आपण कुठलीही माहिती ठेवत नाही, नको तिथे वेळ घालवतो. एखादी रेसिपी आपण बघणार, रील्स बघणार, डेटा संपत नाही तोपर्यंत बघत राहणार दिवसभर. महत्वाचे अपडेट काय बघणार आहे का आपण? आपण काही बघत नाही. म्हणजे महिलांनी कुठेतरी स्वतःला सक्षम त्यासाठी करायला पाहिजे की जे पन्नास टक्के आरक्षण आहे, भले तुम्ही नोकरी करा असं नाही, जर आपण चांगले विचार असतील तर आपल्या कुटुंबाला सुद्धा आपण चांगल्या योग्य दिशेने निर्णय देऊ शकतो. किंवा घरातले तुम्हाला विचारात घेतील. बऱ्याच महिलांचं असं मत असतंय, तुम्ही मॅडम एवढं सांगताय, आमच्या घरच्या काही विचारतच नाहीत. म्हणजे एखादी स्त्री आज सगळीकडे बघा भाषण वगैरे होतील मॅडम की प्रत्येक स्त्रीनं सावित्री होऊन उंच आकाशात भरारी घ्यावी, पण त्याच्यासोबत तिच्या नवऱ्यानं पण ज्योतिबा म्हणून तिच्या पाठीशी उभं राहणं फार महत्वाचं आहे. सध्या आज मी आठ वाजता घरातून बाहेर पडले, मला संध्याकाळी घरी जायला किती वाजतील माहित नाही. म्हणजे घरच्यांचा पण सपोर्ट असणं, आपल्या बायकोवर थोडा विश्वास असणं किंवा तिच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांचंही सहकार्य फार महत्वाचं आहे. म्हणजे पुरुषांनी पण यामध्ये त्यांचा वाटा उचलला पाहिजे. तसं काही सर समोर आहेत, म्हणजे पुरुषांची पण जबाबदारी असते की स्त्रीला सक्षम करण्यासाठी. मग ती प्रत्येक क्षेत्रात काम करते, तिला पण उभारी मिळते, आपण काहीतरी करू शकतो किंवा काहीतरी केलं पाहिजे यासाठी. मग आता दादा सर्व मान्यवर, आणि उपस्थित सर्व महिला वर्ग, तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि खरं तर महिला दिनाचं औचित्य साधून आपण जेव्हा बोलायला जातो की आम्हा महिला